अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. आपला नवरा आपलं काहीच ऐकत नाही आहे, आपल्याशी बोलत नाही आहे, आपल्याला काही सांगत नाही आहे आणि त्यामुळं आपण फार टेन्शनमध्ये, आपण फार डिप्रेशनमध्ये जातो. कारण कसं असते बघा, नवरा बायको जर एकमेकाच्या विचारानं राहिले, एकमेकाला सगळ्या गोष्टी सांगून राहिले किंवा एकमेकाच्या विचारानं जर काही गोष्टी केल्या तर संसार सुखाचा आणि आनंदी होतो. पण काही काही नवरे असे असतात की ते पत्नीचं काहीच ऐकत नाही आहेत, पत्नीला किंमत देत नाहीत, पत्नीला काही बोलत नाही आहेत किंवा पत्नी म्हणजे एक घरातील मोलकरीण समजतात. असे बरेच उदाहरणं मी बघितलेले आहेत. पत्नी ही जी आहे ती अर्धांगिनी आहे. पत्नी म्हणजे माता लक्ष्मीचं एक रूप आहे. कारण जी मुलगी 20 वर्ष एका आईवडिलांच्या घरात वाढलेली असते आणि ती तुमच्या विश्वासावरती तुमच्या घरी लग्न करून येते, त्या पत्नीचा तुम्ही मान राखणं, त्या पत्नीला तुम्ही आधार देणं, तिचा सन्मान करणं हे पतीचं काम असतं. पण काही पती असे असतात की ते आपल्या पत्नीला काहीही सांगत नाहीत, पत्नीला किंमत देत नाहीत, पत्नीला विचारत नाहीत. तर अशा वेळी आपल्या पतीने आपलं ऐकावं, आपली प्रत्येक गोष्ट आपल्याशी शेअर करावी, आपल्याला किंमत द्यावी असं जर वाटत असेल तर प्रत्येक ज्या स्त्रीला असा त्रास आहे ह्या स्त्रियांनी हा उपाय करायचा आहे. पती जो आहे तो तुमची सगळ्या गोष्टी मानेल, तुमचं सगळं ऐकेल असा हा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. उपाय जो आहे तो साधा आहे. गुरुवारच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. पासपोर्ट साईज एक फोटो पतीचा घ्यायचा आहे, म्हणजे नवऱ्याचा. बघा, नवरे जे असतात ना ते बाहेरच्या नादाला लागलेले असतात, दारूच्या आरे गेलेले असतात, त्यामुळे बायकोचं काहीच ऐकत नाही आहेत, कुठलीच गोष्ट ते पत्नीची मानत नाहीत किंवा मान्य करत नाहीत. त्यावेळेला पतीने आपलं ऐकावं, पतीने आपलं सगळं आपण जे काय सांगेल ते मान्य करावं, ह्यासाठी हा पत्नीने उपाय करायचा आहे. पतीचा एक पासपोर्ट साईजचा फोटो घ्यायचा आपल्या नवऱ्याचा. त्या फोटोच्या मागे शमीची पानं जी छोटी छोटी असतात बघा, शमीची पानं, तर ती पानं घ्यायची. त्या फोटोला पाठीमागच्या बाजूला मध लावायचा आणि त्या मधावरती ही शमीची पानं चिटकवायची. मग ती 5 घ्या, 10 घ्या, 15 घ्या, 4 घ्या, चालतील, जेवढी तुम्हाला मिळतील तेवढी.
शमीचं झाड हे महादेवाच्या मंदिराच्या आसपास असतं, तुमच्या जवळपास असेल तर ठीक, नसेल तर तुम्ही कुठेही तुम्हाला शमीचं पान मिळालं तर ते तुम्ही घेऊन येऊ शकता. ते त्या पासपोर्ट साईजच्या फोटोच्या मागे तुम्ही मध लावायचा आणि मधावरती ती शमीची पानं चिटकवायची आणि त्यानंतर हा फोटो लाल कापडमध्ये गुंडाळायचा, म्हणजे त्या कापडमध्ये तो फोटो गुंडाळायचा. आणि जिथे तुम्ही तुमची कपडे वापरलेली, रोज यूज केलेली, जी घालून कपडे ठेवले, म्हणजे बघा एखाद्या ठिकाणी तुम्ही बाहेर जाता, ती साडी तुम्ही नेसून परत कशाला धुवायची, घाण झालेली नाही आहे, किंवा त्या एका ड्रेस घातलाय तो लगेच न धुता तुम्ही तसाच कपाटामध्ये ठेवलाय, त्या कपड्यामध्ये तुम्हाला हा फोटो घालून ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ते जे फोटो ठेवल्यानंतर तुमचा पती तुमच्या सगळ्या गोष्टी मानेल, तुमच्या सगळ्या गोष्टी ऐकेल, तुम्ही म्हणाल त्या गोष्टी करायला तयार होईल. पण मी स्त्रियांना एक विनंती करते की ज्या गोष्टी आपल्या पतींना ऐकायच्या त्याच गोष्टी सांगा. घर फोडण्यासाठी, आईवडिलांना तोडण्यासाठी हा उपाय तुम्ही म्हणजे आईवडिलांना सोडा, माझ्याबरोबर वेगळं राहा, अशा गोष्टी सांगण्यासाठी तुम्ही प्लीज स्त्रियांनी हा उपाय करू नका. फक्त तुमचा संसार सुखाचा चालावा, बाहेरच्या नादाला नवरा लागला असेल तर ते तुटावं आणि पतीनं आपली गोष्ट ऐकावी ह्यासाठी उपाय करा. चांगल्या गोष्टी ऐकण्यासाठी, पतीनं मानण्यासाठी हा उपाय प्रत्येक स्त्रीनं करा, एवढं मी अगदी कळकळीनं सांगते. हे उपाय चांगल्या गोष्टीसाठी करा. नवरा माझ्या सासू सासऱ्यांचंच ऐकतो आणि नवऱ्याला आता शिकवू आणि वेगळं राहू, आईवडिलांना सोडू दे, ह्यासाठी तुम्ही बिलकुल उपाय करू नका. नवऱ्यानं पैसे चांगले ठेवावेत, शिल्लक ठेवावेत, नवऱ्यानं आपल्या सगळ्या नातेवाईकांना एकत्र करून राहावं, नवरा बायकोंचं प्रेम वाढावं, ह्यासाठी तुम्ही हा उपाय करा. तर हे छोटे छोटे उपाय तुम्ही जे मी सांगते ते करत राहा. हे उपाय केल्यानंतर कसलाही तुमचा नवरा तुमचा ऐकत नसेल तर 100% ऐकणार आणि तुम्ही म्हणाल त्या गोष्टी करणार. फक्त चांगल्या गोष्टी सांगा. अजूनही मी तेच सांगते. आणि माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझा व्हिडिओ आवडला असल्यास जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.